नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. घरामध्ये एक व्यक्ती आध्यात्मिक आहे, गजानन महाराजांचं पारायण करायला, नामस्मरण करायला, गजानन महाराजांची सेवा करायला खूप आवडते आणि त्याचं फळ हे संपूर्ण कुटुंबाला कसं प्राप्त होते. सोबतच घरामध्ये दुसरी व्यक्ती अशी देखील असते की जी नास्तिक आहे, जिला पारायण करायला आवडत नाही किंवा खूप असं देवदेव करायला आवडत नाही किंवा व्यसनी आहे. मग या सगळ्यांमध्ये त्या व्यक्तीला देखील कसं फळ प्राप्त होते याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर एक व्यक्ती जरी घरामध्ये आध्यात्मिक असली, जी पारायण करत असली किंवा नामस्मरण करत असली तर संपूर्ण घराला त्याचं फळ हे प्राप्त होते. जसं की एक झाड लावलं तर त्याची सावली ही सगळ्यांनाच मिळते. ज्या व्यक्तीने झाड लावलं त्या व्यक्तीला तर सावली मिळत नाही. संपूर्ण जे लोक त्या झाडाच्या खाली येऊन उभे राहतील तर सगळ्यांना त्याची सावली ही मिळत असते. किंवा एक दिवा जर आपण घरामध्ये एक रूम आहे, अंधारी रूम आहे आणि तिथे जर का आपण एक दिवा पेटवला, असं नाही की जिथे आपण दिवा पेटवला तेवढ्यापुरताच प्रकाश राहतो, तो प्रकाश आहे तो संपूर्ण त्या रूममध्ये पसरतो. तसंच असते की एक व्यक्ती जरी घरातली आध्यात्मिक असली, ती गजानन महाराजांचं पारायण करत असली, सेवा करत असली तरीसुद्धा महाराज त्यांची कृपादृष्टी ही संपूर्ण कुटुंबावरती ठेवतात. म्हणजे ते फक्त असा विचार करत नाही की हीच व्यक्ती माझी सेवा उपासना करते आहे, परंतु मी बाकीच्या लोकांवरती कशी काय माझी कृपा ठेवायची, असे महाराज विचार करत नाही. कारण की ती जी व्यक्ती असते, स्त्री असो किंवा पुरुष असो, घरातली जी व्यक्ती असते ते संपूर्ण कुटुंबाचा विचार करूनच महाराजांना प्रार्थना करत असते किंवा महाराजांची सेवा करत असते. त्यामुळे देखील महाराज हे संपूर्ण कुटुंबावरती त्यांची कृपादृष्टी हे ठेवतात. आणि एका व्यक्तीने जरी सेवा उपासना केली, समजा आता आपण जरी सेवा करत आहोत तरीसुद्धा आपल्या पिढ्यानपिढ्या ह्या उद्धारणार आहेत. म्हणजे तर घरातली एक व्यक्ती जरी आध्यात्मिक असली तर त्यांच्या मुलाबाळांना देखील त्याचा फायदा होतो, त्यांच्या त्यांच्या मुलाबाळांना फायदा होतो, म्हणजे नातवांना देखील फायदा होतो. 7 पिढ्यांपर्यंत आपलं हे जे सत्कर्म आहे ते चालत असते. त्यामुळे घरातली एक व्यक्तीसुद्धा घराचा, संपूर्ण घराचा उद्धार करू शकते. एवढी शक्ती अध्यात्मामध्ये आहे, एवढी शक्ती नामस्मरणामध्ये आहे. त्यामुळे मी तुम्हाला नेहमी नेहमी हेच सांगते की तुमचे हाल होऊ द्या, परंतु तुम्ही नामस्मरण करा, तुम्ही पारायण करा, पारायण करा, नामस्मरण करा. एरवी आपण कितीतरी वेळ असा वाया घालत असतो, म्हणजे आपल्या लक्षातसुद्धा येत नाही. आपण कुणाचा फोन आला तर आपण तासनतास बोलत बसतो किंवा आपण कोणासोबत गप्पा मारत बसलं तर आपण तासनतास गप्पा मारत बसतो. विषयाने विषय, विषयाने विषय निघत राहतात आणि गप्पा मारत आपण बसतो. म्हणजे कितीतरी वेळ आपला असाच वाया गेलेला असतो, असाच आपला टाईम स्पेंड झालेला असतो, तरीसुद्धा आपल्या लक्षात येत नाही. आणि जेव्हा आपण देवाचं करायला येतो किंवा काही सेवा करायला येतो तेव्हा आपल्याला कंटाळा येतो. परंतु खरे जे एक निष्ठावान भक्त असतात ना, ज्यांना मनातून इच्छा असते महाराजांची सेवा करायची, महाराजांचं पारायण करायचं, महाराजांचं नामस्मरण करायचं, त्यावेळी आपल्या मनामध्ये खरंच कंटाळा येत नाही. म्हणजे आपण कितीही वेळ बसू शकतो, आपण कितीही नामस्मरण करू शकतो. आपल्याला जर का मनातून अशी खूप इच्छा झाली, पण एकनिष्ठ जर का आपली भक्ती असेल तर खरंच कंटाळा येत नाही.
आपण मनामध्ये जर का ठरवलं तर आपल्याला खरंच कंटाळा येत नाही. आपली भक्ती तेवढी एकनिष्ठ असली तर आपल्याला कंटाळा येत नाही. असाही विचार येऊ शकतो की घरातल्या सगळ्यांचे कर्म तर वेगवेगळे असतात, मग महाराज कशी कृपादृष्टी त्यांच्यावरती ठेवतील. परंतु घरातली जी व्यक्ती आहे ती संपूर्ण कुटुंबाचा विचार करून ती संपूर्ण कुटुंबाचा आधारस्तंभ असते. जी व्यक्ती आध्यात्मिक असते ती म्हणजे स्त्री असो किंवा पुरुष असो, परंतु ते संपूर्ण कुटुंबाचा आधारस्तंभ असतो, ती आध्यात्मिक सेवा करते आहे. मग महाराज त्या व्यक्तीच्या ज्या ज्या सानिध्यामध्ये लोक असतील त्या सगळ्यांचा उद्धार करतील, त्या सगळ्यांना महाराज नक्कीच सांभाळतील. त्यांच्यावर काही जरी संकट आले तरीसुद्धा महाराज ते संकट दूर करतील. एवढी शक्ती अध्यात्मामध्ये असते, एवढी शक्ती ही एका व्यक्तीच्या अध्यात्मामध्ये असते. मग ती जी व्यक्ती सेवा करते आहे, उपासना करते आहे, बाकीचे घरातले लोक देखील बघतात की मुलं देखील बघतात की आपली आई हे करते आहे तर आपण देखील हे करावं, किंवा आपले बाबा हे करतायत मग आपण देखील हे करावं. म्हणजे त्यामुळे काय होतं की संपूर्ण कुटुंबाचा उद्धार व्हायला सुरुवात होतो. म्हणजे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे देखील ते जात असते आणि आपले मुलं आपण जे जे करतो ते तेच मुलं बघतात आणि तसे तसेच वागण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे देखील सेवा उपासना ही घरामध्ये घडलीच पाहिजे. आणि आता व्यक्ती हे ना एखादी व्यक्ती नास्तिक आहे समजा, त्याला देवदेव फार केलेलं आवडत नाही, त्या व्यक्तीचं असं असतं की ही काय सारखं देवदेव करते, हे सगळं काही कामाचं नाही. परंतु हळूहळू त्या व्यक्तीला जास्त डोकं न लावता आपली सेवा ही आपण करत राहायची आणि हळूहळू त्या व्यक्तीच्या मनामध्ये देखील देवाबद्दल आस्था निर्माण होते, त्याचे विचार देखील बदलायला सुरुवात होतील, काही व्यसनं असतील ते देखील दूर व्हायला सुरुवात होतील. तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की याचा चांगला अनुभव येईल. म्हणजे एक व्यक्ती जरी नास्तिक जरी असली तरीसुद्धा ती बघेल की हा अध्यात्म करतो आहे किंवा ही आध्यात्मिक आहे, ही सेवा करते आहे, तरीसुद्धा आपण जेव्हा अध्यात्माकडे वळतो किंवा काही सेवा करतो ना, तेव्हा आपलं डोकं असं शांत व्हायला सुरुवात होते. म्हणजे एवढी ताकद आहे अध्यात्मामध्ये की तुम्ही कुणी काहीही बोला, मला काही फरक पडत नाही, किंवा तुमचं तोंड आहे तुम्ही काहीही बोलू शकता. एवढी माणसाची लेवल वाढलेली असते की तुम्ही काहीही बोलू शकता, तुम्हाला देवाने तोंड दिलं आहे, तुमचं तोंड आहे, तुम्ही कसेही शब्द यूज करू शकता, आपण त्याकडे लक्षच देत नाही. एवढी आपली जी विचार करण्याची पातळी आहे ती उंचावलेली असते की जाऊ द्या, याच्या नादी लागायला नको. मग ती समोरची व्यक्ती नेहमी करता बघते की हा कसं काय, ही एवढी कशी काय शांत की ही काहीच बोलत नाही, किंवा हा एवढा कसं काय शांत, या व्यक्तीचं डोकं एवढं कसं काय शांत राहू शकते. कारण ही सगळी अध्यात्माची पावर असते. खरंच एवढी शक्ती आहे अध्यात्मामध्ये, नामस्मरणामध्ये, की जो काही राग आहे, क्रोध आहे, द्वेष आहे, मत्सर आहे, जे आपण षडविकार जे म्हणतो माणसांमध्ये आहे, ते सगळे दूर व्हायला सुरुवात होतात. एवढी शक्ती नामस्मरणामध्ये आहे, एवढी शक्ती अध्यात्मामध्ये आहे. त्यामुळे समोरची व्यक्ती आपल्याला जेव्हा बघते की नाही ही खरंच काम असते, शांत असते, पीसफुल माइंडने ही सगळं काही करते, तेव्हा ती व्यक्ती देखील ते करते. आतली जी स्त्री आहे तिने जर का ह्या सगळ्या गोष्टी केल्या, संपूर्ण कुटुंब हे त्या अध्यात्माकडे वळते. मुलं असो, नवरा असो, सगळं कुटुंब आपलं जे आहे ते अध्यात्माकडे वळते आणि महाराजांची कृपादृष्टी अशा रीतीने संपूर्ण घरावरती राहते. त्यामुळे देखील सेवा उपासना ही करावा. घरातल्या बाईने तर आवर्जून करावा. हाऊसवाईफ असेल तर खरंच करावं आणि वर्किंग जरी असेल तरीसुद्धा तुम्ही थोडासा वेळ तरी तुम्ही नक्कीच काढू शकता. अर्धा तास तरी दिवसभरातला तुम्ही ऑफिसमधून आल्याच्या नंतर देखील तुम्ही सेवा करू शकता. पारायण करणं नाही झालं gajananvijaygranthाचं तर तुम्ही बावन्नी वाचू शकता, तुम्ही गजानन स्तोत्र वाचू शकता, नामस्मरण करू शकता. अगदी शांततेने तुम्ही गणगण गणात भोवते, गणगण गणात भोवते एक माळ देखील तुम्ही गजानन महाराज मंत्राची घेऊ शकता. एक माळ घ्यायला खूप असा वेळ लागत नाही, 5 मिनिटंच लागतात. परंतु सेवाही करत राहावी. तुम्हाला जेव्हा सुट्टी असेल त्या दिवशी तुम्ही सेवा करू शकता. आपलं थोडंसं सगळं नित्याचं काम बाजूला ठेवून जर का सेवा केली तर नक्कीच आपला तर उद्धार होणारच आहे, त्यासोबतच आपल्या संपूर्ण कुटुंबाचा देखील उद्धार होणार आहे. आणि एखादी व्यक्ती जर का नास्तिक असेल त्या व्यक्तीला कसं समजावायचं, कसं सांभाळायचं हे महाराज बघून घेतात. त्यामुळे आपण काहीही विचार न करता फक्त आपली सेवा करावी आणि जर का सेवा केली तर आपला तर उद्धार होणार आहे, त्यासोबतच आपल्या संपूर्ण कुटुंबाचा देखील उद्धार होणार आहे. आपण जर का सेवा केली तर महाराज तर आपल्याला सांभाळतातच, त्यासोबतच आपल्या संपूर्ण कुटुंबाला देखील सांभाळतात. त्यांची कृपादृष्टी आपल्या संपूर्ण कुटुंबावरती राहते. त्यामुळे महाराजांची सेवा उपासना नक्की करावी. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.